नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झाला आता की आली ऑप्शनलची. आता सगळी विद्यार्थी विचारतात की ऑप्शनल कसा करायचा. तर आजच्या या सेशनमध्ये आपण कट ऑफ काय आहे, तयारी कोणी करायची किंवा कुठल्या विद्यार्थ्यांनी काय करायचं याबद्दल अजिबात डिस्कशन करणार नाही आहे. त्यामुळं जे विद्यार्थ्यांना P S I R optional संदर्भात काही गायडन्स हवा आहे किंवा तयारी कशी करायची या संदर्भातच आपण काय आज त्या ठिकाणी बोलणार आहोत. आता संपलं, कट ऑफ आला, सगळ्या चर्चा झाल्या, आता वेळ पण खूप कमी आपल्याकडं, तर अभ्यास करायला आता काय करायचं आपल्याला चालू करायचं. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा ऑप्शनल वैकल्पिक विषय म्हणून निवडला असेल, ठीक आहे, एम पी एस सीचा फॉर्म भरताना प्रीचा, तर त्या संदर्भात आपण बोलणार आहे. म्हणजे ह्या विषयाची तयारी कशी करायची, त्याची स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे किंवा कुठल्या विषयाला कसा वेळ दिला पाहिजे, तर किंवा टेस्ट सिरीज म्हणजे नेमकं काय असणार आहे, अँसर रायटिंग कुठून चालू करायची, नोट्स कशा काढायच्या, कोटेशन कशा प्रकारे थिंकरचं करायचं, तर त्या सगळ्या गोष्टी बाबतीत आपण आज इथे चर्चा करणार आहोत. तर सो नमस्कार, माझं नाव आहे आहे योगेश देवकर आणि युगांतर अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आता बरेचसे जे काही विद्यार्थी आहेत तर त्यांनी काय केलेलं आहे, तर ऑप्शनल सब्जेक्ट हा म्हणजे नवीनच विद्यार्थी सगळे जे आधी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये अभ्यास करत होते, म्हणजे बरेचसे आता विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत, इन्क्वायरी सुरू आहे. तर त्या अनुषंगाने मला हे कळालं आहे की काय विद्यार्थ्यांनी कुठलाही पी एस I R ऑप्शनलचा आधी अभ्यास न करता डायरेक्ट काय केलेलं आहे, ऑप्शनल त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्यांचा आता काय प्रीचा स्कोर येतोय आणि त्यांना आता ऑप्शनलची तयारी करायची. तर असे बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. काही विद्यार्थी जे आहेत ते काय वर्षानुवर्ष काही सिलेबसच्या पॉईंटवरतीच अडून आहेत. म्हणजे समजा वेस्टर्न पॉलिटिकल थॉट करतायत तिथूच अडकून पडलेत किंवा सेक्शन एमध्येच अडकून पडलेत, तर पूर्ण सिलेबस त्यांचा काय झालेला आहे, पूर्ण कव्हर झालेला नाही आहे, नोट्स मेकिंगसुद्धा झालेली नाही आहे, किंवा परत परत काय करतायत ते वाचतायत, प्रॉपर थिंकर कोटेशन करता येत नाही आहेत, अँसर रायटिंग करता येत नाही आहे. तर असे असंख्य किंवा बरेचसे जे विद्यार्थी ते त्यांचे विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन देण्यासाठीच काय आज मी इथं त्या ठिकाणी उभा आहे. ठीक आहे, तर एक शॉर्ट इंट्रोडक्शन तुम्हाला द्यायचं म्हटलं तर <clears throat> म्हणजे मी Political Science Optional का घेतोय, ठीक आहे, तर यू पी एस सी करत असताना पॉलिटिकल सायन्स हा माझा वैकल्पिक विषय त्या ठिकाणी होता आणि या वैकल्पिक विषयामध्ये काय केलेलं आहे, बरंचसं इम्प्रूव्हमेंट, म्हणजे मी तुमच्यासारखाच आड अडखळलोय, धडपडलोय, पडलोय, परत काय केलेलं आहे, खूप चुका शोधलेल्या आहेत आणि रेक्टिफिकेशन त्यानंतर केलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन या विषयाची नेमकी डिमांड काय आहे, विषयाला नेमकं काय हवं आहे किंवा आयोगाला नेमकं काय हवं असतं, आपण उत्तर कशी लिहायची आहेत, कोटेशन कुठं त्या ठिकाणी आणायचे आहेत, नोट्स कशा त्या ठिकाणी काढायचे आहेत, इंट्रोडक्शनच्या वेगवेगळ्या पद्धती या जी एसपेक्षा ऑप्शनल सब्जेक्टच्या कशा प्रकारे वेगळ्या आहेत. तर हे काय केलेलं आहे, मी ज्यावेळेस अभ्यास करत होतो तर त्यावेळेस ही सगळं मी अनुभवलं आहे, मी त्यातून काय माझ्या अनुभवातून शिकलो आहे आणि पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स या विषय घेऊन मुख्य परीक्षा देत असताना माझा जो स्कोर आहे तर तुम्ही इथं बघू शकता. म्हणजे मार्कशीट लावण्यामागचं काय कारण आहे, तर बरेचसे विद्यार्थ्यांना काय वाटतं की एवढे मार्क पडलेत आणि एवढे मार्क पडून का सिलेक्शन नाही झालेलं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी जाऊ द्या, आता सिलेक्शन काय नाही झालेलं आहे म्हणूनच मी इथं तुम्हाला आता गाईड करण्यासाठी उभा आहे. ठीक आहे, तर ते त्या गोष्टी आहेत. तर इथं जर तुम्ही बघितलं तर पेपर वन म्हणजे ह्यात जर तुम्ही बघितलं तर पेपर पेपर वन जो आहे पी एस I आरचा तिथं वन फिफ्टी फोर स्कोर आहे आणि पेपर टूचं जर बघितलं तर वन फोर्टी नाईन, म्हणजे टोटल जर तुम्ही बघितलं तर तीनशे तीन म्हणजे three zero three out of five hundred हा माझा जो काय आहे तो आत्तापर्यंतचा हायेस्ट स्कोर हा पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशनमध्ये त्या ठिकाणी होता. ठीक आहे, तर या अनुषंगाने म्हणजे <clears throat> आता हे सगळं मी केलेलं आहे, म्हणजे स्कोर हा एकदमच थोडा बूस्ट झालेला आहे का, तर कसं असतं की स्टेप बाय स्टेप अप्रोच त्या ठिकाणी असणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना काही त्यांनी क्लासेस केले आहेत, म्हणजे दिल्लीमध्ये क्लास केला, इकडे तिकडे क्लास केला आहे, पण अँसर रायटिंग करता येत नाही, म्हणजे असे पण बरेचसे विद्यार्थी आता माझ्याकडं मेंटरशिपला त्या ठिकाणी आहेत. तर आता काय करायचं आपल्याला, बघा वैकल्पिक विषय जो आहे तो तुम्हाला सिलेक्शन देणारा विषय आहे, तुमची रँक आणणारा विषय आहे आणि तो जर तुम्ही व्यवस्थित जर प्रिपेअर केला नाही तर तुमची रँक येणं ही काय शक्यता ठिकाणी नसणार आहे. हा एक गोष्ट आहे. त्याचबरोबर वैकल्पिक विषय म्हणून जर तुम्ही पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन हा तुम्ही निवडला असेल तर मी तुमचं काय करतोय, अभिनंदन करतोय. ठीक आहे, आता अभिनंदन का करतोय तर तुम्ही काय केलेलं आहे, ऑप्शनल सब्जेक्ट हा राईट चॉईस आहे तुमची, राईट ऑप्शनल सब्जेक्ट निवडलाय. आता बरेचसे जे मिथ्स आहेत ते पॉलिटिकल सायन्सबद्दल आहेत, काय तर पी ऑप्शनल खूप लेंदी, खूप करंट अफेअर्सचं त्या ठिकाणी इंटिग्रेशन करावं लागतं, रोज पेपर वाचावा लागतो, दहा वेबसाईट चालावं लागतात, मग नोट्स काढायला लागतंय. ठीक आहे, तर अशा प्रकारचे मिथ्स पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन बरोबर त्या ठिकाणी आहेत. तर काही काळजी करू नका, म्हणजे काय मी इथं तुमच्या बरोबर आहे ना पी एस आरसाठी, तर काही काळजी करू नका, सगळी जी चिंता आहे ती माझ्यावर सोडून द्या. तुम्ही फक्त काय करा, ज्या गोष्टी मी सांगतोय त्या गोष्टी फॉलो करून पी एस I आरसाठी तयारी करायचं काम चालू करा. म्हणजे एकदम तुम्ही फक्त ऑप्शनल सब्जेक्ट टाकलाय तिथं आणि तुम्हाला पी पासून चालू करायचं आहे, म्हणजे काय पॉलिटिकल सायन्स सब्जेक्ट आहे तिथून आपण चालू करणार आहोत. त्यामुळं तुम्ही वैकल्पिक विषय म्हणून पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन तिथं टाकलाय किंवा तो तुम्ही चूज केलाय तर अजिबात भिवू नका. ठीक आहे, म्हणजे आता कसं होईल काय होईल तर अजिबात का काळजी करू नका. सगळ्या गोष्टी आपण काय करणार आहे इन डिटेल त्या ठिकाणी करणार आहे. ठीक आहे, आता जी एस आणि ऑप्शनलबद्दल तुम्ही जर म्हणाल की काय फरक आहे सर, तर जी एसमध्ये काय बघा की सगळे जे क्वेश्चन आहेत ते आपल्याला काय आहेत कंपल्सरी स्वरूपाचे आहेत. म्हणजे काय, एस ए तुम्हाला एस एमध्ये चॉईस आहे आपल्याला फक्त, पण G S one two three फोरमध्ये आपल्याला चॉईस नाही आहे. <clears throat> म्हणजे काय आहे, सगळे वीसच्या वीस क्वेश्चन काय करायचे आपल्याला लिहायचेत, म्हणजे आपल्याला तिथं काय नसणार आहे ऑप्शन त्या ठिकाणी नसणार आहे. पण ज्यावेळेस विषय येतो वैकल्पिक विषयाचा तर त्यावेळेस काय आपल्याकडे ऑप्शन आहे, म्हणजे क्वेश्चन चूज करणं सुद्धा आपल्याकडे ऑप्शन असणार आहे. म्हणजे पेपरमधले दोन सेक्शन असतात तर त्या दोन सेक्शनमधला पहिला आणि पाचवा क्वेश जो क्वेश्चन आहे तो काय असणार आहे कंपल्सरी स्वरूपाचा त्या ठिकाणी असणार आहे, आणि बाकीचा दोन्ही सेक्शनमधला एक एक क्वेश्चन आपल्याला अटेम्प्ट करायचा आहे आणि राहिलेला जो एक क्वेश्चन आहे तो आपल्याला काय कुठल्याही सेक्शनमधून अटेम्प्ट करायचा आहे. म्हणजे काय ऑप्शनल संदर्भात तुम्ही स्ट्रॅटेजी घेऊन जाऊ शकता. म्हणजे जनरल स्टडीज सारखा अभ्यास न करता ऑप्शनल सब्जेक्टचा अभ्यास अभ्यासासाठी काय पाहिजे, एक रणनीती आवश्यक आहे. ही रणनीती जर तुमची योग्य असेल तरच काय करणार आहे पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशनमध्ये तुम्हाला मार्क मिळणार आहेत. दुप्पट मार्गाने सरळ सिलेबस घेतलाय चालू केलंय तर अशा अभ्यास केल्याने तुम्हाला ऑप्शनल विषयाला मार्क जे आहेत ते मिळणार नाहीत. त्यासाठी काय पाहिजे तुम्हाला एक राईट स्ट्रॅटेजी पाहिजे, राईट गायडन्स पाहिजे, राईट मेंटरशिप पाहिजे, क्वालिटी तुमचं जे अँसर लिहिलंय त्याबद्दल इव्होल्युशनही करणं तितकंच महत्त्वाचं त्या ठिकाणी असणार आहे. तर ह्या गोष्टी काय आहेत ऑप्शनल सब्जेक्टमध्ये खूप जास्त महत्त्वाच्या असल्या कारणानं आपण काय करतो त्याचे एक स्ट्रॅटेजिकल त्या ठिकाणी डिस्कशन या ठिकाणी करणार आहे. बॅचबद्दल ही बरीचशी मुलं विचारतायत पण ते मी तुम्हाला नंतर सांगेल. म्हणजे ॲक्च्युली आपला बॅचचा प्लॅन काय आहे, त्यामध्ये किती दिवसाचा ऑप्शनल सब्जेक्ट आपण घेणार आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मी उद्याच्या सेशनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, तर पहिली गोष्ट काय आहे, तर पहिली गोष्ट काय आहे की नो your syllabus. म्हणजे तुम्हाला काय हवंय तर तुमचा सिलेबस हा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. ही सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट आहे. सिलेबस माहीत असला तरच काय असणार आहे तुम्हाला त्याचा अभ्यास कसा करायचा आहे, स्ट्रॅटेजी कशी करायची तर ते माहीत असणार आहे. आता ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठ झालेल्या आहेत. एकच मिनिट, हां, तर <clears throat> आता पहिला काय आहे हा पेपर वन, म्हणजे जो काय पॉलिटिकल सायन्सचा आपला पेपर वन जो आहे आणि त्याचा काय सेक्शन ए चा सिलेबस दिलेला आहे. आता चालू कुठून करायचं मित्रांनो, तर चालू कुठून करायचं, तर चालू करायचं सेक्शन ए पासून. तर बरेचसे विद्यार्थ्यांना वाटतं की सर I G P पासून आपण चालू करूया. I G P काय तुलनेने सोपा विषय, जी एस टूशी ओव्हरलॅप करणारा विषय किंवा जी एस टू तुम्ही अभ्यास केलेला आहे, त्यामुळे आपण I G P पासून चालू करूया. I G P म्हणजे काय, तर इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्स, म्हणजे काय भारतीय राजकारण संदर्भात जो काही आपल्याला विषय आहे, म्हणजे जो काही सिलेबसचा पार्ट आहे तो पेपर वनच्या सेक्शन बी मध्ये आहे. पण मी मी काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, जसं काय असणार आहे बघा, तर पहिला काय आहे, एक ती कवट म्हणून फळ असतं बघा, ठीक आहे, झाडावरचं, त्याचे एक आउटर सेल जे असतं ते खूपच कठीण असतं, पण ते आउटर सेल ब्रेक केल्यानंतर तुम्हाला जे काही आतला गाभा जो कळणार आहे किंवा त्याचा जो काही अनुभव मिळणार आहे तो कसा असणार आहे, खूप जास्त सॉफ्ट असणार आहे. त्यामुळे सुरुवातीला इझी टार्गेटकडे न जाता काय करायचं आपल्याला, सेक्शन ए पासून चालू करायचंय. चालू का करायचंय, कारण काय, हा सेक्शन ए जो आहे तो काय पॉलिटिकल सायन्सचा आत्मा आहे, ठीक आहे, हर्ट अँड सोल म्हणेल मी, काय त्याचं आत्मा आणि हृदय कोण आहे, सेक्शन ए आहे. ते जर तुम्हाला कळालं नाही तर पुढचा जो सिलेबस आहे त्याचा तुम्हाला काहीच अर्थ लागणार नाही. त्यामुळे काय करायचंय, हा सेक्शन वन जो आहे पी एस I आरचा पेपर वन सेक्शन ए, तो आपल्याला काय करायचा आहे, व्यवस्थितरित्या कंप्लीट करायचा आहे. आणि ते पण कंप्लीट करत असताना आपल्याला चालू कुठून करायचं आहे, वेस्टर्न पॉलिटिकल थॉट, म्हणजे काय तर <clears throat> जे काय पाश्चिमात्य राजकीय विचारधारा आहे हा सिलेबस आपण इथं चालू करायचा आहे. म्हणजे काय आहेत जे थिंकर कुठले, Plato, Aristotle, Machiavelli, Hobbes, Locke, J S Mill, Karl Marx, Hannah Arendt, तर हे जे काही सगळे थिंकर्स आपल्याला इथं दिलेले आहेत, तर हे जे थिंकर्स आहेत ते काय पॉलिटिकल सायन्सचं फाउंडेशन आहे. आणि हे फाउंडेशन आपल्याला स्ट्रॉंग केल्याशिवाय पॉलिटिकल सायन्सची मार्कांची इमारत जी आहे ती आपल्याला बांधता येणार नाही. जर तुम्हाला जास्त मार्क हवे असतील, जास्त मार्क मिळवायचे असतील तर तुमचं जे काही फाउंडेशन आहे ते खूप जास्त स्ट्रॉंग, मजबूत असणं खूप जास्त आवश्यक आहे. त्यामुळं जे काही मी उद्या टाइम टेबल तुमच्याशी डिस्कस करणार आहे त्यामध्ये ह्या जे काही फाउंडेशन आहे ह्याला आपण काय केलेलं आहे, पक्क केले करण्यावरती भर दिलेला आहे. मग हे तुम्हाला कळल्यानंतर काय असणार आहे, हे कळल्यानंतर काय आहे तर पुढचं जो काही विषय आहे तो कुठून चालू करणार आहे आपण, तर जी काही आयडिओलॉजी आहे, ठीक आहे, आयडिओलॉजी जी आहे म्हणजेच काय राजकीय विचारप्रणालीला आपण करू शकतो. त्यानंतर काय करू शकतो आपण, त्यानंतर हे लोकशाही काय आहे, हक्क आहे, समानता आहे, न्याय आहे, राज्याचे सिद्धांत, राजकीय सिद्धांत, असा जो अभ्यास आहे तो आपल्याला करायचा आहे. मी तुम्हाला काय म्हणलं पहिल्याच वेळेस की पॉलिटिकल सायन्सचा जो अभ्यास आहे तो जी एस सारखा धोपट मार्गाने आपल्याला करायचा नाहीये. जी एसला पण अप्रोच लागणार आहे, पण त्यापेक्षा एक स्ट्रॉंगर अप्रोच, एक बर्ड I view तुम्हाला कशाला लागणार आहे, पॉलिटिकल सायन्सचा सिलेबस कव्हर करण्यासाठी लागणार आहे. आणि त्यासाठी योग्य जी काही स्ट्रॅटेजी ती आवश्यक आहे. त्यामुळे पाश्चात्य राजकीय विचारक जे आहेत ते आपल्याला अगोदर कव्हर करायचे, त्यानंतर विचारप्रणाली आपल्याला कव्हर करायची, नंतर मग थेअरी ऑफ स्टेट, नंतर मग डेमोक्रेसी, तर लिबर्टी किंवा जे काही राईट्स आहेत ते आपल्याला स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी जायचे. म्हणजे काय हा अप्रोच आपण म्हणजे आता हे जे लेक्चर कशाबद्दल आहे, रोडमॅपबद्दल आहे, म्हणजे ते काय मी तुम्हाला शिकवणार नाही, पण अभ्यास कसा करायचा आहे तर इथून तुम्ही चालू करा सेक्शन ए पासून. म्हणजे पहिली गोष्ट क्लिअर झाली, अभ्यास चालू कुठून करायचा आहे तर पेपर वन सेक्शन ए पासून आपल्याला अभ्यास चालू करायचा आहे. आणि तो चालू करत असताना तुमचा जो युनिट टेन आहे पाश्चात्य पाश्चिमात्य राजकीय विचारधारा, इथून आपल्याला तो सिलेबस चालू करायचा आहे. आता स्ट्रॅटेजी Roadmap सांगताना तुम्हाला हे म्हणेल की काय, हे जर तुम्ही कंप्लीट केलं तर तुमचा काय असणार आहे, इथिक्सचा जो सिलेबस आहे, इथिक्स म्हणजे जी एस फोरचा सिलेबस आहे तो पण काय होणार आहे तुमचा कव्हर होणार आहे. म्हणजे political science international relation lengthy आहे का बाबा, तर बाकी ऑप्शनलपेक्षा लेंदी आहे, पण काय आहे त्याचं ओव्हरलॅपिंग जे आहे म्हणजे जी एस बरोबर ते खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे काय तर इथिक्स बरोबर सुद्धा ओव्हरलॅपिंग आहे. निबंध लेखनाचा जर तुम्ही पेपर बघितला तर काय आता फिलॉसॉफिकल सब्जेक्ट त्या ठिकाणी येत आहेत आणि या सब्जेक्टला टॅकल करायचा असेल तर जर जी पॉलिटिकल सायन्सची जी काही ब्रॉड अंडरस्टँडिंग तुमच्याकडे असणार आहे, विचार करण्यासाठी कॅपॅसिटी असणार आहे, क्रिटिकल थिंकिंग ॲबिलिटी त्या ठिकाणी तुम्हाला येणार आहे, त्याचा फायदा तुम्हाला जी एस फोरमध्ये सुद्धा होणार आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर अजून काय आहे, हे थिंकर्स क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला एक नेमकं डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नेमकं काय आहे किंवा ऑप्शनल सब्जेक्ट पॉलिटिकल सायन्स नेमकं काय आहे हे काय समजणार आहे. म्हणजे हे काय आहे पॉलिटिकल सायन्सचं आउटर शेल आहे. तुलनेनं बऱ्याच लोकांना काय हे कठीण वाटतं, त्यामुळे बरेचसे लोक त्याला अवॉइड करतात आणि I G पीपासून चालू करतात. तसं तसं न करता आपल्याला काय करायचं आहे, पहिलं फाउंडेशन मजबूत करायचं आहे आणि नंतरच काय करायचं आहे, आपले जी मार्कांची इमारत आहे ती काय ह्या फाउंडेशनवरतीच उभारणार आहे. ठीक आहे. आता पुढचा जर तुम्ही सेक्शन बी बघितला म्हणजे काय पेपर वन सेक्शन बी जर बघितला, आता मी काय तुम्हाला इथं सिलेबस वाचून नाही दाखवणार आहे, काय तुमचं काम आहे ते सिलेबसमध्ये कुठले कुठले पॉईंट्स आहेत काय आहे ते बघणं. तिथं काय आहे तर I G P म्हणजेच काय म्हणतो त्याला आपण इंडियन गव्हर्नमेंट पॉलिटिक्स. आता ह्याचा जर सिलेबस तुम्ही बघितला तर ह्याचं जे काय ओव्हरलॅपिंग आहे ते कशाबरोबर आहे, जी एस टू, तुमचा जो काय जी एस टू जो आहे आपला जी एसचा जनरल स्टडीज किंवा सामान्य अध्ययनचा जो काही दुसरा विषय आहे त्याच्याबरोबर ह्याचं ओव्हरलॅपिंग आहे. हा तुलनेनं काय आहे तर इथले जे तुम्ही जर बघितले म्हणजे काय ही भारतीय संविधानाची निर्मिती, ठळक वैशिष्ट्ये, संघ सरकारची प्रमुख अंगे आणि तळागाळातील लोकशाही किंवा हे संविधानिक आयोग आहेत, इथपर्यंत तुम्ही जर बघितलं तर काय हा जो काही सिलेबस आहे तो काय डायरेक्टच तुमच्या जी एस टू बरोबर ओव्हरलॅपिंग त्या ठिकाणी आहे. आता ह्याच्यात मार्क मिळतात का, तर तुलनेनं काय आहे ह्या विषयामध्ये जनरलाइज गोष्टी त्या ठिकाणी असतात. तर इथं पण काय आहे तुम्हाला जर मार्क मिळवायचे असतील तर पॉलिटिकल सायन्सचा इथला जो काही कोर सब्जेक्ट आहे त्याला हिट करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठला तर मार्क देणारा विषय किंवा तुम्ही जर काय प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा जर अनालिसिस केला तर इथं काय पक्षप्रणालीवरती क्वेश्चन त्या ठिकाणी येणार आहे, त्यानंतर इथल्या जे काही सामाजिक चळवळीवरती क्वेश्चन त्या ठिकाणी येणार आहे, हरित क्रांतीवरती क्वेश्चन त्या ठिकाणी आहे, परत राष्ट्रवादाबद्दल म्हणजे स्वातंत्र्य लढ्याबद्दल कुठल्या कुठल्या वेगवेगळे डिफरंट व्ह्यूज आहेत तर त्याबद्दल सुद्धा क्वेश्चन आपल्याला येत आहेत. म्हणजे इथं हा क्वेश्चन त्या ठिकाणी येत आहेत. नंतर जे काय रोल ऑफ कास्ट, त्यानंतर रिलिजन, तर तिथं पण काय क्वेश्चन देणाऱ्या एरियावरती आपल्याला काय करायचं आहे फोकस करायचं आहे म्हणजे ह्या सेक्शनमध्ये. ठीक आहे.
म्हणजे तुम्ही अभ्यास करताना काय करू शकता, पेपर वनचा सेक्शन ए करू शकता आणि त्यानंतर पेपर टूचा सुद्धा सेक्शन ए, म्हणजे दोन्ही पेपरचे सेक्शन ए कंप्लीट करून त्यानंतर I G P आणि त्यानंतर जो दुसरा सेक्शन आहे पेपर टूचा, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तो काही अभ्यास आहे तो त्या ठिकाणी कंप्लीट करू शकता. आता ठीक आहे, आता तिसरा जो काय पार्ट आहे म्हणजे कोर, त्याला आपण म्हणू की नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, ज्यावेळेस आपल्याला वाटतं की नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे तर त्यावेळेस काय असणार आहे, तुमच्या मनामध्ये एक क्युरियोसिटीसुद्धा असते आणि ती क्युरियोसिटी एका चांगल्या ॲस्पिरंटकडं असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर सिलेबस रटाळवाणा असता, जर सिलेबसमध्ये काही घडामोडी नसत्या तर त्याचा अभ्यास तुम्हाला करू वाटला असता का? तेच इंटरेस्टिंग फॅक्ट काय पॉलिटिकल सायन्सची, का हा पॉलिटिकल सायन्सचा सिलेबस तुम्हाला रटाळवाणा वाटत नाही, त्याचा कंटाळा तुम्हाला येत नाही, नवीन नवीन जे काही गोष्टी त्या आणि रिअल लाईफमध्ये काय होणार आहे, आपल्या जे काही राजकारण आहे, गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात त्याला को रिलेट करणारा जो काही विषय आहे तो कुठला आहे तुमचा पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन. तर इथं काय आहे तुमचं कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स म्हणजे तुलनात्मक राजकीय विश्लेषण त्या ठिकाणी आहे आणि आंतरराष्ट्रीय जी काही संस्था आहेत तर त्या संस्था संबंधीचा जो अभ्यास आहे किंवा जे काही core concept of international I आरच्या जे थिअरीत म्हणजे what is security, तर त्या सगळ्या ज्या काही गोष्टी तुम्हाला या पेपरमध्ये बघायला मिळतील. आता हा पण जो काही सेक्शन आहे तो तुम्हाला मार्क देणारा सेक्शन म्हणून समजला जातो. म्हणजे काय, हा सेक्शन जो आहे तो तुलनेने स्टॅटिक आणि काहीसा जो डायनॅमिक्स जो काही कन्सेप्ट रिलेटेड आहे तो सेक्शन आहे. ह्याच्या पण तुम्ही एकदा नोट्स काढून ठेवल्या, प्रॉपर एक लाईनअप म्हणजे अँसर रायटिंग कशी करायची हे तुम्हाला जर कळालं तर हा एक सेक्शन काय असणार आहे, तुम्हाला मार्क मिळवून देणारा सेक्शन आहे. म्हणजेच काय, पेपर वनचा सेक्शन ए सुद्धा तुम्हाला मार्क मिळवून देणार आहे, पेपर टूचा जो सेक्शन आहे तो पण तुम्हाला मार्क मिळवून देणारा सेक्शन त्या ठिकाणी आहे. आणि ह्या सेक्शन जे दोन्ही सेक्शन आहेत ते काय तुलनेने स्टॅटिक आहेत, जास्त असं त्यामध्ये बदल त्या ठिकाणी घडत नसणारे सेक्शन आहे. म्हणजे अँसर लिहिताना आपल्याला काय करायचं आहे, करंट रिलेव्हन्स द्यायचा आहे, तो कसा द्यायचा, काय कुठलं कधी द्यायचा, कन्क्लुजनमध्ये द्यायचा की बॉडीमध्ये द्यायचा, तर त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपण त्या स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहे. म्हणजे ठीक आहे, ते क्रॅश कोर्समध्ये जो काही लॉन्च होईल तर क्रॅश कोर्स त्याला नाही म्हणता येणार, आपल्याला त्याला काय म्हणता येईल, फास्ट ट्रॅक बॅच म्हणता येईल. कारण क्रॅश कोर्स कोणासाठी असतो, तर ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी क्लास केलेला आहे तर त्या विद्यार्थ्यांचं जे काही रिव्हिजन करण्यासाठी क्रॅश कोर्स आहे. पण आता बरेचसे जे काही विद्यार्थी मित्र जे काही आलेत भेटायला तर त्यांचं असं म्हणणं आहे की सर आम्हाला काहीच माहीत नाही, तर त्यांच्यासाठी आपण काय ही फास्ट ट्रॅक बॅचच लॉन्च करतोय. ठीक आहे, ज्यांनी ज्यांना सगळ्याच गोष्टीचं रिव्हिजन हवं आहे, सगळ्याच गोष्टीबद्दल गायडन्स हवं आहे, नोट्स कशा बनवायच्या, इथपासून पेन कसा धरावा, कसं लिहायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी बाबतीत मी तुम्हाला गायडन्स तुम्हाला देईल, त्यामुळं निश्चिंत त्या ठिकाणी राहा. तर ह्या जो काही पार्ट आहे तो काय स्टॅटिक आणि थोडासा डायनामिक त्या ठिकाणी आहे. हा पेपर टूचा सेक्शन बी आहे. म्हणजे एवढं का फास्ट घेतोय, तर आता आपण डिस्कशन नाही करणार की कसा सिलेबस कव्हर करायचा आहे. ज्यावेळेस आपण लेक्चर घेईल तर त्यावेळेस काय तुम्हाला मी उद्या रोड मॅप दाखवेल की प्रत्येक दिवसाला आपण काय करणार आहे, दिवसाचं प्रत्येक लेक्चरचं जे काही प्लॅनिंग आहे ते कशा प्रकारचं असणार आहे. म्हणजे ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन कसं करणार आहे, त्यानंतर क्लासमध्येच अँसर रायटिंग आपण कसं करून घेणार आहे, म्हणजेच काय असणार आहे, ज्यावेळेस म्हणजे तुम्ही P S I R optional निवडला असेल आणि तुम्ही फास्ट ट्रॅक बॅचमध्ये येत आहे तर त्यावेळेस काय असतं बघा की तुम्हाला म्हणजे आता मेनचा जो कालावधी त्यात सगळेच नव्याने तुम्हाला तयारी करायची आणि जी एस पण करायचं आहे सर, ऑप्शनल पण करायचं आहे, एस सीचं पण करायचं आहे. तर काही काळजी करू नका, जेवढं तुम्ही क्लासमध्ये जरी केलंय तेवढं नीट जरी केलं, म्हणजे आमचा भर काय असणार युगांतर अकॅडमीचा, तर क्लासमध्ये तुमच्या सगळ्या कन्सेप्ट इथं क्लिअर होतील, तुमच्या नोट्स पण इथेच तयार होतील, तुमचं अँसर रायटिंगसुद्धा क्लासमध्येच होईल. घरी जाऊन काही करण्याची गरज त्या ठिकाणी नसणार आहे, फक्त एक रिव्हिजन त्या ठिकाणी द्या. ठीक आहे, म्हणजे पुस्तकं हे वाच सगळं इथंच होणार आहे. अंडरस्टँडिंगवरती सगळ्यात जास्त तुमचं जो काही भर आहे तो इथं आपण त्या ठिकाणी देणार आहे. आता सगळ्यात शेवटचा सेक्शन म्हणजे काय, पेपर टूचा सेक्शन बी जो आहे तो काय आहे आपला भारत आणि जग या संदर्भात त्या ठिकाणी आहे. तर इथं पण काय आहे म्हणजे <clears throat> काही स्टॅटिक पार्ट आहे, काही डायनामिक आहे, पण ह्या संदर्भात काही जी काही भारताची जी इंटरनॅशनल रिलेशन कशा प्रकारे शिफ्ट होत आहेत, नवीन जागतिक घडामोडी घडतायत, जिओ पॉलिटिक्स चेंज होत आहे, तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा काय आहे ह्या सेक्शनमध्ये कशा प्रकारे मॉडिफिकेशन करायचं, कुठले कुठले थिंकर्स इथं कोट करायचे. ठीक आहे, रिजन वाईज तुम्हाला मी थिंकरची लिस्ट त्या ठिकाणी देईल. म्हणजे प्रत्येक त्या अँसरमध्ये एकच थिंकर तुमचा रिपीट होता कामा नये, तर वेगवेगळे जे काही पॉलिटिकल सायंटिस्ट असतात, थिंकर्स असतात, ते त्या ठिकाणी काम करत असतात, तर ते तुम्ही कोट केल्यानंतर काय असणार आहे, तुमच्या अँसरला एक प्रकारचं वेट येणार आहे आणि ते लिहिल्यानंतरच काय मार्क तुम्हाला मिळणार आहेत. आता हे खूप जास्त अवघड आहे का, तर तेवढंच अवघड नाही आहे, खूप जास्त तुलनेनं सोपं आहे. सगळं जे काही मटेरियल आहे ते इथं युगांतर अकॅडमीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. तुमचं काम काय आहे फक्त तर त्याचं ॲप्लिकेशन करणं. ठीक आहे, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगेल, कन्सेप्ट क्लिअर करून देईल, त्यानंतर तुम्हाला नोट्स काढायला सुद्धा मदत करणार आहे, चेकिंगमध्ये मदत करणार आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या सगळ्या क्वेश्चनचा आपण फ्रेमवर्क जे आहे ते क्लासमध्येच त्या ठिकाणी करून घेणार आहे. तुमचं काय आहे फक्त त्या कन्सेप्टचं ॲप्लिकेशन. आता ॲप्लिकेशन करताना पण तुम्हाला काय करणार आहे मी, इंट्रोडक्शन कुठल्या टाईपने करायचं आहे, दोन तीन टाईपने इंट्रोडक्शन क्लासमध्येच करून देणार आहे. बॉडीमध्ये कशा प्रकारे लिंकेजेस त्या ठिकाणी करायचे, फ्लो कसा आणायचा आहे, आता सध्याच्या करंट रिलेव्हन्सला कशा प्रकारे कनेक्ट करायचं आहे, कन्क्लुजन कसं त्या ठिकाणी करायचं आहे, म्हणजे एक डेव्हलपिंग कन्क्लु कन्क्लुजन करायचं आहे की एक समारोप त्या ठिकाणी करायचा आहे. तर अशा सगळ्या गोष्टींचा जो गायडन्स आहे तो तुम्हाला क्लासमध्येच त्या ठिकाणी दिला जाईल. ठीक आहे, त्यामुळं अजिबात काळजी करू नका. त्यामुळेच तुम्हाला काय म्हटलं मी की पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन तुम्ही जर ऑप्शनल सब्जेक्ट निवडला असेल तर तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण काय P S I R optional is a right choice. तर त्या ऑप्शनलमधून तुम्हाला रँक मिळवून देण्यापर्यंतचा जो काही प्रवास आहे त्या प्रवासामधला तुमचा एक मी साथी सारथी त्या ठिकाणी असणार आहे. बाकी जे काही सगळी मेहनत आहे ती तुमचीच असणार आहे, त्यात नो डाऊट. ठीक आहे, तर आता <clears throat> पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशनच्या संदर्भात आपण काय केलेलं आहे, एक टेलिग्राम ग्रुप तयार केलेला आहे, त्याचं नाव आहे युगांतर P S I R. तर ह्या टेलिग्राम चॅनल आपल्या जे काही बॅचेसच्या अपडेट्सबद्दल, डिटेल शेड्यूलबद्दल किंवा जे काही फ्री मटेरियल आहे तर ते सगळं मिळवण्यासाठी हा क्यू आर कोड तुम्ही त्या ठिकाणी स्कॅन करू शकता किंवा टेलिग्रामवर फक्त तुम्ही Yugantar P S I R जरी सर्च केलं तर तिथं काय आहे तुम्हाला तो ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे हा ग्रुप जॉईन करून ठेवा. जे काही पॉलिटिकल सायन्सबद्दलचे अपडेट्स आहेत, काही इम्पॉर्टंट न्यूज त्या ठिकाणी येतात, काही जे काही रिसर्च पेपर किंवा काही जे गोष्टी मला मिळतील त्या इथं काय करणार आहे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आपल्या ह्या ग्रुपला काय आहेत, काही ऑफिसर्स लोकंसुद्धा जॉईन आहेत, म्हणजे जे आता I S आहेत, I P S आहेत किंवा काही जी मुलं आहेत त्यांचा स्कोअर हा खूप जास्त चांगला होता, अबाउट थ्री हंड्रेड होता, तर अशी मुलंसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी गायडन्स करणार आहेत. म्हणजे काय बघा, ज्यावेळेस एखादा विद्यार्थी यशस्वी होत असतो तर त्यावेळेस एका टीचरचं काम नसतं किंवा त्याचं कोण त्याला एक एक माणूस मेहनत करत नसतो, तर पूर्ण युनिव्हर्स जे आहे तर त्याला त्याचं सिलेक्शन घेण्यासाठी ताकद लावत असतं. तर त्याच प्रकारे पॉलिटिकल सायन्समध्ये जी अशी काही मुलं आहेत की किंवा ऑफिसर्स आहेत ते विलिंगली काय करतायत, मुलांना अजून अधिकारी घडण्यासाठी किंवा पॉलिटिकल सायन्समध्ये चांगले मार्क मिळवण्यासाठी मदत करतायत. अशी जी काही ऑफिसर्स आहेत, जी काही व्हॉलंटरी तुम्हाला सपोर्ट करणार आहेत किंवा त्यांच्याशी पण तुम्ही बोलू शकता नंतर, तर असे गायडन्ससाठी अशी लोकंसुद्धा या ग्रुपला जॉईन आहेत. तर तुम्हीही या ग्रुपला जॉईन व्हा आणि या ग्रुपला जॉईन झाल्यानंतर सगळ्या जे काही पॉलिटिकल सायन्सबद्दलचे जे अपडेट्स आहेत तेच तुम्हाला इथं मिळत राहतील. ठीक आहे. आणि आता <clears throat> बॅचबद्दलचे जे काही डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला उद्या डिटेलमध्ये त्या ठिकाणी सांगणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर मी काय करतोय तर एक स्पेशल ट्वेंटीची बॅच लॉन्च करणार आहे. म्हणजे काय तर बघा, ऑप्शनल सब्जेक्टमध्ये आता स्पेशल ट्वेंटी म्हणजे फक्त वीस विद्यार्थ्यांचीच आपण बॅच लॉन्च करणार आहे. कारण काय आहे तर ह्याच विद्यार्थ्यांना घेऊन त्यांना सिलेक्शनपर्यंतचा जो प्रवास आहे त्यांना गाईड करण्यासाठी हे जे सीट्स आहेत ते आपण लिमिटेड ठेवले आहेत. कारण खूप सारे विद्यार्थी जर आले तर त्यांचा तेवढा गायडन्स किंवा त्यांचं म्हणजे काय टीचिंगचा जो पार्ट आहे तो एक महत्त्वाचाच पार्ट असला तरी पण तुम्ही जे काय उत्तर लिहिलंय ते चेक करणं, त्याच्यावरती कमेंट तुम्हाला देणं, त्यावरती सजेशन तुम्हाला सांगणं, लाईव्ह आन्सर रायटिंग करणं, वन टू वन मेंटरशिप करणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्या कशा आहेत, वेळ खाऊ आहेत. म्हणजे कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करण्यासाठी हा डिसिजन मी घेतलेला आहे की काय फक्त वीसच विद्यार्थी आपल्या जे काही उद्या बॅचचं तुम्हाला शेड्यूल देतो तर त्या बॅचमध्ये त्या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे. तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न काय आहे तर बॅच सुरू कधी होईल? आता सतरा तारखेला जी एचची आपली युगांतर अकॅडमीची बॅच चालू होती, म्हणजे येत्या सोमवारपासून. ठीक आहे, सोमवारपासून आपली जी एसची बॅच चालू होती आणि त्यानंतर एका आठवड्यानंतर म्हणजे पुढचा जो काही मंडे साधारणतः चोवीस तारखेला पुढचा जो काही मंडे आहे तर त्या मंडेला त्या पुढच्या सोमवारी चोवीस तारखेच्या P S I R ऑप्शनलची G batch आहे ती आपण चालू करत आहोत.
कारण काय एकदा चालू केल्यानंतर परत आपण थांबणार नाही आहे. म्हणजे काय आता काय आहे तर बरेचसे विद्यार्थी आता जस्ट कट ऑफ आलेला आहे आणि लगेचच सोमवारी जी एस प्लस ऑप्शनल हे जर तुम्हाला एकत्र दिलं तर ते तुमच्या पचनी पडणार नाही. त्यामुळे काय करा, जी एसच्या बॅचमध्ये या, अगोदर थोडं सेटल व्हा, ठीक आहे, थोडं निवांत तुम्ही व्हाल आणि त्याच्या पुढच्या सोमवारी आपण पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशनची जी काही फास्ट ट्रॅक बॅच आहे, क्रॅश कोर्स नाही म्हणणार मी त्याला, तर फास्ट ट्रॅक बॅच सुरू आपली चोवीस तारखेला त्या ठिकाणी होत आहे. त्याचं डिटेल जे शेड्यूल आहे त्या बॅचमध्ये कुठले फीचर्स असणार आहे, काय काय असणार आहे, कुठले लेक्चर्स कधी असणार आहे, याचा डे वाईज प्लॅन मी तुमच्याबरोबर उद्या घेऊन येत आहे. उद्या आपल्या ह्या ग्रुपवरच जे काही यूट्यूबचं सेशन असणार आहे त्याचं टायमिंग तुम्हाला कळवण्यात येईल, त्याची लिंक शेअर करण्यात येईल. त्यामुळं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून ठेवा, ठीक आहे. आणि ह्याचबद्दल <clears throat> जसं मी तुम्हाला म्हटलं की काय तर तुम्हाला जर गायडन्स हवा असेल, म्हणजे काय आहे की तुम्ही बॅच नका लावू लावा नका लावू हा विषय नाही आहे, पण पॉलिटिकल सायन्स संदर्भात काही डिस्कस करायचं असेल, काही चर्चा करायची असेल, गायडन्स हवा असेल तर बिंदास तुम्ही मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला गायडन्स करण्यासाठी किंवा तो डिस्कस करण्यासाठी मी कधीही त्या ठिकाणी असणार आहे. तर माझा नंबर त्या ठिकाणी येतो, तुम्हाला देतो मी. तर नंबर आहे seven nine seven two one three nine one eight two. तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन संदर्भात ही डिस्कस त्या ठिकाणी करू शकता. त्यामुळे निश्चिंत राहा, तुम्ही राईट ऑप्शनल निवडला आहे आणि ह्याच ऑप्शनल तुम्हाला रँकपर्यंत घेऊन जाणारा ठरणार आहे. तर ठीक आहे, हे मनाशी बाळगा आणि फक्त अभ्यास व्यवस्थित चालू करा, ठीक आहे. सो आपण इथं थांबूया, आता इथं हे सेशन एंड करतो आणि उद्या पण आपण उद्या परत भेटूया डिटेल्स पॉलिटिकल सायन्सचं Syllabus आणि बॅचचं शेड्यूल घेऊन. So thank you guys and all the best for your studies. Thank you.